याचा याचा आराख तुमच्या सर्वांसमोर व्यक्त केला सांगितलेलं आहे पण मला या ठिकाणी आवर्जून आव्हान देखील करणार आहे की सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि पावसाळ्यात डेंगू चिकेंगुनियाचे प्रमाण जास्त आहे त्यामुळे शरीरातलं कमी होतं डेंगूमुळे आणि तुम्ही जर आता जे रक्तदान जाते रक्तदान करताय त्यांचं लिंक पाहिलं तर ब्लड घेतलं जातं म्हणजे आपल्या या एका रक्तातून वेगवेगळे कॉम्पोनं सेपरेट केले जातात आणि एका रक्तदात्याने रक्तदान केल्यानंतर तीन लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो तर त्यामुळे मी इथे उपस्थित सर्व जे नागरिक आहेत त्यांना मी आव्हान करू इच्छिते की ते सर्वजण टेस्टिंग करूनच आपलं सांग घेतलं जातं आपलं आहे आपल्याला कोणता आजार सगळी जातं पण जर त्याच तुम्ही पात्र ठरला तर मनात कोणतीही भीती न आणता आपण सर्वांनी या मोहिमेत सहभागी व्हावं ही विनंती मी या ठिकाणी करते तुम्ही नोव्हेंबरची आपली जी विधानसभा निवडणूक सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहभाग घेऊन यश आपल्या पदात काढलेला आहे पण ते जर होत असताना तुम्ही जर पाहिला ते आपला जाहीरनामा तर आपल्या जाहीरनाम्यात दोन मुख्य उद्देश होते ते म्हणजे आरोग्य आणि शिक्षण आणि मला अतिशय चांगलं वाटतय की आपण ते दोन्ही उद्देश या तीक्या ठिकाणी साध्य केलेले आहेत म्हणजे लहान मुलांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी घेतलेला आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने समाजाला आपण काहीतरी देणं लागतो आणि त्यासाठी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे त्याबद्दल मी खर तर शेतकरी कामगार पक्षाचे वाकिशिवण्याचे सर्व जे नेते मंडळी आहेत त्यांचं अभिनंदन करेन की अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम समोर शिक्षण आणि आरोग्याचा समोर आहे तुम्ही या ठिकाणी आलेला आहात त्याबद्दल तुमचं अभिनंदन करते आणि तुम्हाला आबा म्हणले नियोजन बदल वाटतं नियोजन बदलण्यामागचं कारण हवा एक असं आहे की शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन असल्यामुळे आणि शेतकरी कामगार पक्षाचा एकमेव आमदार असल्यामुळे वरिष्ठांचा आदेश आल्यामुळे साहेबांना रायगड इथे जावं लागलं आणि त्यामुळे आज मनात इच्छा असून देखील या कार्यक्रमाला आज साहेब उपस्थित राहू शकले नाही पण त्यांनी त्यांच्या वतीने मी आपल्या सर्वांची दिगिरी व्यक्त करते आज या कार्यक्रमाला साहेब येऊ शकले नाही पण नक्कीच आता एका गाठीप उतर उतरताना सुद्धा साहेबांचा माझा फोन झाला साहेब म्हणते माझ्या वतीने सर्वांची निधी व्यक्त करा आणि पक्षाचा एकमेव आमदार असल्यामुळे वरिष्ठांचा आदेश आपल्याला मान्य करावा लागतो आणि त्यामुळे साहेब आज या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत पण नक्कीच तुम्ही अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम का या ठिकाणी आयोजित केलेला आहे खऱ्या रूपाने जर तुम्ही आपण सर्वच जण तीस जुलैला आबासाहेबांच्या समाधी स्थळावरती जेव्हा आलात तेव्हा हजारोंच्या संख्येमध्ये सर्वजण तिथे येत होते आणि आबासाहेबांच्या आठवणींना उजाळा देत होते पण त्यावेळी मला हे सर्व घडत असताना एक विश्वास हो। वाटला की अजून आबासाहेब केले नाही बाबासाहेब आहे आबासाहेब आपल्या सर्वांच्या मनात आहेत आपल्या सर्वांच्या हृदयात आहे आणि आबासाहेब म्हणजे पुरोगामी विचार आहे आणि हा विचार आपण सर्वजण पुढे घेऊन जात आहोत शेतकरी कामगार पक्ष सर्वजण आपण एकत्र येऊन हा विचार पुढे घेऊन जातोय आणि मला खात्री आहे की भविष्यात देखील आज खर तर वर्धापन दिनाचा झेंडा फडकवत असताना शिंदेकरांनी पूजा करताना एक आशा व्यक्त केली की हा पक्ष असाच मोठा होऊ दे या पक्षाची वाढ होऊ दे तर मी देखील आपल्या सर्वांना विनंती करते की आपण सर्वांनी या पक्षाचे एक मिनिट या पक्षाच्या वाढीसाठी आपण प्रयत्न करून भविष्य काळात होऊन असलेल्या सर्व निवडणुकांमध्ये आपण सर्वजण एकत्र येऊन थी याँदा थी याँदा थी या ठिकाणी लाल बहुता आपल्याला फडकवायचं आहे ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आणि आपण सर्वजण ही जबाबदारी अतिशय आपल्या पार पाडाल अशी आशा देखील या ठिकाणी व्यक्त करते आणि या कार्यक्रमात जर आपण आमदार साहेबांना आमंत्रित केलं होतं पण त्यांच्या वतीनं मी आज ते आलेली आहे या कार्यक्रमाला आल्यानंतर आपण सर्वांनी जो माझा मान सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद